S M Star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
सुरू आहे आणि एक थर्ड फ्रंट महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी महायुती याला आता लोक वैतागलेली आहेत, कारण महायुती हटवली तर महाआघाडी येते, महाआघाडी हटवली तर महायुती येते आणि आता पर्याय सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. गोर गरीब सामान्य लोक हे प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये गेले पाहिजे. त्यासाठी ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्रामध्ये घडवून आणत आहोत.
तर तुम्ही पुन्हा एकदा जरांगे पाटलांची भेट घेतली, सोबत वैभव राठोड होते.
जी
इथे दलित ओबीसी बंजारा समाजाचे नेते आपण भेट घेतली, काय चर्चा झाली?
जी चर्चा तर आता सगळं जग जाहीरच आहे की येणाऱ्या निवडणुकांना घेऊनच या सगळ्या चर्चा सुरू आहे आणि एक थर्ड फ्रंट महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी महायुती याला आता लोक वैतागलेली आहेत, कारण महायुती हटवली तर महाआघाडी येते, महाआघाडी हटवली तर महायुती येते आणि आता पर्याय सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. गोर गरीब सामान्य लोक हे प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये गेले पाहिजे. त्यासाठी ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्रामध्ये घडवून आणत आहोत. दलित असतील, मराठा असतील, मातंग असतील, मुस्लिम असतील, ओबीसीज असतील आणि ज्या काही अठरा पगड जातींचा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला होता तो महाराष्ट्र मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून या महाराष्ट्र भूमीमध्ये उभा होतोय.
तशी चर्चा झाली की एकत्र येणार का, कोण कोण एकत्र येणार?
हो, नक्कीच. अजून बऱ्याच बैठका आमच्या बाकी आहेत. अभी तो सुरुवात है, तो बऱ्याच अजून बैठका आमच्या बाकी आहेत. एकोणतीस तारखेला जरांगे पाटील साहेबांच्या त्या बैठका होतील आणि मग समाजाचा कौल त्यांना मिळेल की राजकारणात, सक्रिय राजकारणात उतरायचं की नाही उतरायचं आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागू. आज आम्ही थोडंसं आपल्या मीडियाच्या माध्यमातून भुजबळ साहेबांची जरा चिंता आम्ही कमी करू इच्छितो की त्यांना चिंता लागू नये की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची घोषणा तर जरांगे पाटील साहेबांनी केली, पण त्याच्यात चोपन्न सीटा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत, त्यावर ते काय करणार आहेत? त्यासाठी राजरत्न आंबेडकर मनोज जरांगे पाटलांसोबत खंबीरपणानं उभा राहील हे चिंता या माध्यमातून त्यांची मी कमी करू इच्छितो.
Thank you sir.
Thank you.
त्यांना वीजभर घ्यायचे असले तर घेऊन द्या फक्त. या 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 असंच या.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.